नमस्कार मंडळी, मी प्रदीप आज पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवा व्हिडिओ. तर आज तुम्हाला गणपतीपुळ्यातला जो फेमस गणपती आहे त्या गणपतीचं दर्शन करून देणार आहे. तर हा गणपती खूप फेमस आहे. तुम्ही फेमस चित्रपट ऐकलाच असेल navra maza navsacha, त्यातला हा गणपती आहे. त्या गणपतीच्या दर्शनासाठी आम्ही आता जाणार आहे आणि माझ्यासोबत आहेत रॉकी राजगोळे आणि आमची चिल्ली पिल्ली गँग. तर आमची जर्नी आता आपण चालू करतोय. इथे आम्ही रूम घेतली होती राहण्यासाठी, तर कमी बजेटमध्ये रूम मिळाली. तुम्ही येऊन या रूम वगैरे चेक करू शकता तुमच्या बजेटप्रमाणे. आम्ही आता इथे नाश्ता करायला आलो आहे. हॉटेल पाहुणचार म्हणून आहे, ते आम्ही मिसळ ऑर्डर दिली. छान मिसळ मिळते असं इथं ऐकलेलं आहे, तर तीच मिसळ आम्ही ट्राय करण्यासाठी इथे आलेलो आहे. तर आम्ही छान असा नाश्ता केलेला आहे. नाश्ता करून आता बाप्पांच्या दर्शनासाठी चाललो आहे. हे गणपतीपुळ्याचं देवस्थान खूपच फेमस आहे. तुम्ही कित्येक मूवीमध्ये या गणपतीबद्दल ऐकलं असेल आणि पाहिलं पण असेल. तर त्याच बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता चाललो आहे. तुम्ही येण्याचा प्लॅन करत असाल तर लवकर येऊन लवकर दर्शन घेणे, तर या पद्धतीने म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने दर्शन पण भेटू शकतं आणि गर्दीमध्ये थांबण्याची गरज पडणार नाही. जाता जाता आम्हाला ही गणपतीपुळ्याची शाळा दिसते, प्राथमिक शाळा. आणि इकडे आजूबाजूला बघितलं तर या पर्यटकांच्या गाड्या, खूप भाविकांच्या गाड्या आहेत इथे. खूप सारे भाविक इथे या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. खूप असं फेमस गणपती असल्यामुळे दर्शनासाठी खूप सारे भाविक इथे येतात. कोकणात आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जो अनुभव येतो तो कोकणी घरांचा आणि इथल्या झाडांचा. तर इथल्या घरांची संरचना पण खूप अशी छान असते. इथली नारळाची झाडे वगैरे आहे ती बघू शकता तुम्ही. आणि इथूनच माझ्या डाव्या बाजूला गणपती मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग आहे. तर आपण आता तिकडेच चाललोय. आता आपण पोचलोय ते गणपती मंदिराकडे जाण्यासाठी जे मेन कमानी आहे तिथे. आणि इथूनच हे प्रवेशद्वार आहे, इथूनच आतमध्ये मंदिराकडे जायचं आहे. मंदिराच्या बाजूला असा भला मोठा समुद्र पण दिसतोय. आपण पुढे जाऊन ते मंदिर आणि ते समुद्र या सर्व गोष्टी पाहणार आहोत.
इकडूनच आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. सुस्वागतम संस्थान श्रीदेव Ganpatipule असं इथे लिहिलेलं आहे. आणि इकडून तुम्ही बघू शकता भाविकांची रांग आहे, भाविक दर्शनासाठी जात आहे. आणि आपल्या उजव्या बाजूला इकडे चप्पल काढण्यासाठी चप्पल स्टँड आहे, तिथे जाऊन आपल्याला चप्पल काढायची आहे. इकडे चप्पल काढण्यासाठी सोय केलेली आहे. आणि इकडून पुढे गेल्यानंतर आपल्याला हे स्टॉल्स दिसतात, जिथे तुम्ही ओटी वगैरे खरेदी करू शकता. आणि या बाजूने गेल्यानंतर समुद्र आहे. तर आधी मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला समुद्राकडे जायचं आहे. चला तर आम्ही आता दर्शन रांगेमध्ये आहे, लाईनमध्ये थांबून आता मंदिरामध्ये चाललोय दर्शनासाठी. मंदिरामध्ये जाण्याआधी आपल्याला स्वच्छ असे पाय धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतरच या दर्शन लाईनमधून आपल्याला पुढे जायचं आहे. तर खूप मोठी अशी ही लाईन आहे. आम्ही आता मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलोय. इथे बाहेरच सूचना दिलेली आहे, कॅमेरा आणि मोबाईल अलाउड नाही आहे. पण जेवढा भाग इथे कव्हर करता येतो, जेवढा भाग दाखवता येतो तेवढा भाग मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मंदिर बाहेरून कसं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हेच ते मंदिर आहे जिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि हेच मंदिर आपण पिक्चर्समध्ये, मूवीमध्ये बघितलेलं आहे. मंडळी, हेच ते मंदिर जे आपण navra maza navsacha या मूवीमध्ये पाहिलेलं आहे. आतमध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीसाठी अलाव नसल्यामुळे आम्हाला आतमधला भाग दाखवता नाही आला. तर तुम्ही हे मंदिर बघून घेऊ शकता. आम्ही बाहेर आलेलो आहे दर्शन घेऊन आणि इकडून हे असं मंदिर आहे. तर या मंदिराचा आजूबाजूचा परिसर मी आता तुम्हाला दाखवणार आहे आणि मंदिर पण बाहेरून तुम्हाला दाखवणार आहे. हेच ते मंदिर आहे गणपतीपुळ्याच्या गणपतीचं मंदिर. बघू शकता, एकदम असं अतिशय सुरेख असं कोरीवकाम केलेलं आहे मंदिरावरती. छान असं हे मंदिर आहे आणि आतमधली गणपतीची मूर्ती पण छान आहे, पण परमिशन अभावी आम्हाला आतमधला भाग रेकॉर्ड करता नाही आला. मंदिर बघून घेऊ शकता तुम्ही. आणि मंदिराच्या अगदी समोर बघितला तर हा असा समुद्र आहे. तर समुद्रामध्ये बोटिंग, पॅराग्लायडिंग वगैरे तुम्ही करू शकता. मंदिराच्या दोन्ही बाजूला या अशा दीपमाळेसारख्या खांब आहेत आणि हे मंदिर अतिशय सुंदर आहे. मंदिरामध्ये जाऊन आल्यानंतर आपल्याला असं सुखद असा छान असा अनुभव येतो. खूप असे भाविक पर्यटक इथे येतात या दर्शनासाठी. हे मंदिर दोन्ही बाजूने अतिशय सुंदर दिसतंय. तर मंदिर तुम्ही बघू शकता. मंदिराचा कळस, याच्यावरती पण सुरेख असं कोरीव काम केलेलं आहे आणि त्याच्या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला हे असणारे खांब हे पण अतिशय सुंदर इथे दिसतात. तर हे अशा पद्धतीचे मंदिर आहे.
मंदिराच्या अगदी समोर असणारा समुद्र मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तिथे काय काय चालतंय ते तुम्ही इथे बघू शकता. हा समुद्र आहे, समुद्रामध्ये बोटिंग, पॅराग्लायडिंग वगैरे सर्व इथे तुम्ही बघू शकता. आणि समोर आपल्या उंट आहे आणि उंटाची सवारी पण तुम्ही इथे करू शकता. इथे मंदिराजवळ हे कंपाऊंड केलेलं आहे. ते कंपाऊंड केल्यामुळे इथून समुद्राकडे आपल्याला जाता येत नाही. समुद्राकडे जाण्यासाठी दुसरा मार्ग आहे, तर तिथे जायचं असेल तर त्या मार्गाने तुम्हाला तिकडे जावं लागेल. आता आम्ही दर्शन घेऊन परत चाललो आहे. तर माझ्या डाव्या बाजूला अन्नछत्र आहे, जिथे जेवण वगैरे बनवतात आणि इथूनच जेवणाची सोय केली जाते. आता खूप गर्दी झालेली आहे इकडे, तुम्ही लोकांचा आवाज ऐकू शकता. इकडे प्रसाद भेटतो आपल्याला, प्रसाद घ्यायचा असेल तर. आणि परत आपल्याला इथून एक्झिट घ्यायचं आहे. तर आता भाविकांची गर्दी खूप झालेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. इथूनच आता आपल्याला परत बाहेर जायचं आहे. मंदिरातून छान असं दर्शन करून आम्ही आता बाहेर निघालो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मंदिराचा परिसर कसा वाटला, हे मंदिर कसे वाटले ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या पण आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल आमच्या अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.